निसर्ग उपचारामध्ये सगळ्यात जास्त महत्वाचं असतं ते पाणी, कारण आपल्या शरीरामध्ये सुद्धा 70% असतं ते पाणी. पण एक जवळचीच केस सांगते, 1.5 महिना झाला, एक लंग्स कॅन्सरचं पेशंट आलं माझ्याकडे आणि खूप म्हणजे म्हणजे त्यांचा मुलगा आला आणि रडत होता की आम्हाला डॉक्टरांनी घेऊन जायला सांगितलंय. फक्त 72 तासाचा अवधी त्यांना दिलेला होता. म्हणजे तुम्ही सगळं म्हणता की पाणी काय करतं, त्याचं एक छोटंसं उदाहरण तुम्हाला सांगते किंवा जो आलेला रिझल्ट आहे तो तुम्हाला सांगते. फक्त त्यांना आपण 8 दिवस पाणी दिलं, जे बेड म्हणजे पूर्ण झोपलेलं पेशंट होतं, जे 72 तास जगेल या अवस्थेमध्ये त्यांनी आणलेलं होतं, ते पेशंट आज अक्षरशः त्यांच्या नातवाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी उभा आहे. ते येईल थोड्या वेळामध्ये. आणि दुसरा अजून एक शिरसगावचे सागर पाटील म्हणून आहेत, त्यांच्याही मंडळीचा ऍक्सिडेंट झालं.
मॅडम, किती पीएच पाणी दिलं त्यांना?
ओके, सुरुवातीला आपण त्यांना न्यूट्रल पाण्यापासून सुरुवात केली, त्याच्यानंतर 8.5 पीएच दिलं आणि आता आपण त्यांना कंटिन्यू 9.5 पीएचचं पाणी देत आहोत. पेशंट स्वस्थ आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे 72 तास हा खूप डेंजर झोन असतो. त्यांनाही अपेक्षा नव्हती की जगेल. सुरुवातीला आम्ही कन्फ्युज, म्हणजे मलाही जरा भीती वाटली की बाबा हे होतंय काय किंवा नाही, पण येस, पाणी काम करतं, पाणी बोलतं, सर्व गोष्टी होतात ते सगळं पाण्यानेच होतात.